नमस्कार, cooking with pournima तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत कटाची आमटी. पोळीच्या ताटामध्ये पोळी इतकीच कटाच्याही आमटी महत्त्वाची असते. तर प्रत्येकाच्या घरी ही बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आज मी तुमच्यासोबत माझ्या पद्धतीची कटाची आमटी शेअर करणार आहे. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूयात. अर्धा कप शिजलेली हरभरा डाळ, थोडीशी कोथिंबीर, सुक्या खोबऱ्याचा तुकडा आहे, एक मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीनं कट केलेला, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि सुकं खोबरं आहे 2 चमचे किसलेलं, कढीपत्ता आणि हे आहे खाऊचं पान किंवा ज्याला विड्याचं पान म्हणतात ते. सणाच्या वेळेस आपल्याकडं ते शक्यतो करून असतंच, तर तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करून पहा आमटीमध्ये. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून जिरे, पाव टीस्पून मोहरी, मीठ चवीनुसार आणि 2 टेबलस्पून तेल. आणि इथं आहे हे आपण डाळीमधून गाळून घेतलेलं पाणी पुरण करताना. सुरुवातीला आपल्याला कांदा आणि खोबऱ्याचा तुकडा भाजून घ्यायचा आहे. एक जाळी आपल्याला बर्नरवर ठेवून ते अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं लगेच भाजलं जातं, अशा पद्धतीनं दोन्ही पटकन भाजलं जातात, वेळ वाचतो आणि एक स्मोकी फ्लेवर येतो आपल्याला या आमटीमध्ये. दोन्ही बाजूनी कांदा भाजून आतून बाहेरून भाजल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. ज्यामध्ये आपण आमटी करणार आहोत त्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला कढीपत्ताही थोडा तळून घ्यायचा आहे. नंतर फोडणीमध्येही आपण वापरणार आहे, पण अशा पद्धतीने तळून घातलेला कढीपत्त्याचा एक छान स्वाद येतो या आमटीमध्ये. आणि कांद्यावर आणि खोबऱ्यावर जे जास्तीचं काळसर भाग असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. पूर्ण काढायचा नाही आहे, थोडासा राहिला तरी चालेल. आणि तो चिरून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला सुरुवातीला खिसलेलं खोबरं आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे, थोडंसं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून आपल्याला 1 टेबलस्पून याच्यामधून काढून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला एक कांदा, खोबरं आणि कढीपत्ता घालून ह्या सगळ्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. गरज पडल्यास थोडंसं पाणी वापरू शकता आणि अशा पद्धतीने एक पेस्ट तयार करायची आहे. आता आपण आमटीला फोडणी घालूयात. त्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपल्याला हे पान स्वच्छ धुवून असे तुकडे करून घ्यायचे. इथं तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे घालूयात. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला जिरे छान फुलवून घ्यायचे आणि जिरेही छान फुलल्यानंतर आपल्याला कढीपत्ता आणि खाऊचं पान दोन्ही एकाच वेळेस याच्यामध्ये घालायचे आणि लगेचच आपल्याला एक पेस्ट आपण काढून घेतलेली ती ॲड करायची आहे, नाहीतर मग कढीपत्ता करपण्याची शक्यता असते, त्याचा रंग बदलू शकतो. आणि याच्यामध्ये आपल्याला जी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली ती घालून आता थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला आणि पाव
टीस्पून हळद. आणि आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजून होते तोपर्यंत आपण जी हरभऱ्याची डाळ काढलेली आहे त्याची बारीक पेस्ट तयार करून आपल्याला डाळीच्याच पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता इकडे मसालाही भाजून झालेला आहे, तेलही सुटू लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्या जे डाळीचं पाणी आपण घेतलेलं आहे ते याच्यामध्ये मिक्स करायचे. आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ पाहून ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचंही पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. सुरुवातीला जरी पातळ जरी दिसत असली तरी उकळून थंड झाल्यानंतर ही घट्ट होते, त्या अंदाजानंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथं मी 4-4.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता चवीनुसार मीठ आणि 1 टीस्पून गरम मसाला घालून मिक्स करून आपल्याला याला एक मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनिटासाठी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. आत्ता जरी कट दिसत नसला तरी उकळी आल्यानंतर याला छान कट तयार होतो.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीनं कढीपत्ता तळून आणि विड्याची पाने घालून आमटी खूप छान वेगळी चव येते या आमटीला. तर इथं 15 मिनटं झालेली आहेत आणि थोडीशी थंड झाल्यावर आपण इथं पाहू शकतो किती छान असा कट आलेला आहे या आमटीला. तर करून पाहिल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. पहिल्यांदा जर माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही प्रेस करा नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी. यापूर्वी मी पुरण कशा पद्धतीनं करायचा याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.